सर्वात महत्त्वाचं, ताईला राधिकासोबत रंगपंचमी खेळायची होती, त्यासाठी आज ताई आलेली आहे.
माझी पण पहिली रंगपंचमी.
मस्त.
आता आम्ही खूप मजा करू. मला पण खूप लावला पण मी कशी दिसत आहे.
दाखवा एक मिनिट, दाखव दाखव. बापा हो. अरे वा, काय हे कलर. नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. आणखी इकडे चालू आहे, काय करताय का?
चहा बनवतात ना.
चहा आता नेमकं बनवत कोणासाठी आहे?
ताई आल्यात ना सुवर्ण.
ताई आलेलं आहे का? तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये आता ताई दिसत आहे. मग नमस्कार.
नमस्कार. काय म्हणतो भाऊ, दिसलाच नाही तू.
आई पण इकडं.
नमस्कार.
नेमकं चालली भाऊ.
हो का, फ्रेश झाले, चहा ठेवलेला आता.
हा, खूप ऊन लागलं. हो.
मग बरं आहे की तब्येत?
हो. तब्येत पाहिजे ना आता.
घरच्याचं
काम करू करू लोड झाली का?
बरे आहे सध्या. काम तर करावंच लागते, चौकड असो थोडंफार
हाव.
पोराला दोन्ही नाही आणलं ते ना, दोन्ही लेकराला.
थोडंफार. हो ना, मी तेच तर म्हणत होतो, संस्कारला तरी आणायचं होता.
एकाला तरी आणायचं होतं.
स्वरा संस्कार
अरे मी वेळेवर आली. नक्की नव्हतं न्यायचं, आई घरी नव्हत्या.
आई नव्हती म्हणजे सासूबाई,
सासूबाई.
हा, सासूबाई आज आले.
आई पण आहे इकडं. आणि आल्याबरोबर चालू मालिकेच्या गोष्टी कधी बसून म्हटलं बस चला थोडंसं शूट तरी होईल आपलं एक आणि दिसतील तरी. काय म्हणतो संस्कार,
संस्कार चांगला आहे.
शाळेला लागायच्या सुट्ट्या?
हा, सुट्ट्या लागायच्या आहे ना.
स्वराला
स्वराला पण सुट्ट्या लागायच्या आहे.
सुट्ट्या लागायच्या आहेत. इकडं आईचं चालू होतं गावाला जायचं आज,
पाहुणे कुठे गेले पाहुणे?
कारंजाला गेले ना.
पण विशेष म्हणजे इकडे राधिकाचं पण चालू होतं आज जाणं गावाला कुठंतरी. कुठं जायचं होतं का तुला?
कारंजाला जायचं होतं.
कुठं जायचं होतं?
जाऊ दे, बोलूच नका त्या विषयावर.
का बरं?
नाही रे.
तुझा आवाज ऐकू येत नाही म्हणतात, असं बरेच जण सांगतात.
मग आता मी काय करणार? जोरात आवाज करायचा का?
आवाज असा जोरान बोलायचं असं वाटलं पाहिजे की भांडणं करत आहे. तर थोडंसं आवाज जे आहे ते माईक कधी लागतो कधी लावत नाही, त्याच्यामुळे आवाजाचा प्रॉब्लेम असते. तर नेमकी कुठे जाणार होते आज?
माहेरी जायचं होतं ना मला. तुम्ही जाऊ दिला का?
मी म्हणजे आता कसं होतं माहिती आहे का,
मग आता त्यावर बोलायचं नाही जास्त. नाही म्हटलं तुम्ही.
असं आहे सर्व तयारी केली होती आज इकडं, पण एवढं एवढं फुगलेले आहे सध्या की बस बोलतच नाही म्हणतात. तर कारण त्याला काय आहे, माहेरी जाण्यासाठी तयारी केली होती.
मग तुम्ही नाही म्हटलं ना?
पण मी नाही नाही म्हटलं ग. पहिले चालू होतं तयारी करणं किंवा जायचं होतं आम्हाला.
तर मग मला तयारी करू दिलं तुम्ही. मी साडी घातली, तयारी केली आणि मग म्हणता की मला जायचं नाही. किती मूड ऑफ करून दिला.
ॲक्च्युली मूड ऑफ म्हणजे काय झालं होतं माहिती आहे का?
मग
पहिले दादा चालू होतं. दादा गेल्याच्या नंतर एक काही म्हणतात कार्यक्रमा मोठा भाऊ गेल्याच्या नंतर आपल्याला चांगलं वाटतं का जाणं?
चांगलं नाही वाटत, पण आपण जाऊन आलो असतो ना मग भेटीवरून.
तर माहेराचं काय जाता येते ना, पुढच्या हप्त्यात जाता येते.
पुढच्या वेळी.
आणि हे बाई कुचिन लेकरं काय चालू आहे काय नाही तर कशाला आणलं त्या पिल्याला? हे बाई लहान लहान पिलं एवढुले घेऊन चालले तर चांगलं आहे काय असं देऊ?
हा काका चांगला आहे म्हणते.
खेळत असते का त्यासोबत?
हे देवचा मित्र आहे.
काही पण हे दोघा जण काहीच काम नाही, विनय आणि श्लोक बस. आणखी मग
ज्योती ये ना घरात.
चहा घेतो ना.
ताई
बाहेर दे लागतील.
नाही दिलं नाही.
आता मागच्या पण केव्हा झाला चक्कर?
आ ज्योती ये बा ज्योती.
एक महिनाच्या वर झालेला आहे.
दिवाळीला आली होती त्याच्यानंतर.
दिवाळी नंतर आहे ना, दिवाळीपासून असं आता आलेले आहे.
6-7 महिने झाले आता.
हां, 6 महिन्यानंतर तयार आलेले. दिवाळीच्या वेळेस मस्त व्हिडिओमध्ये दिसलेले, आईसोबत शॉर्ट व्हिडिओ काढलेले होते. आणि एक वेळेस
वहिनीसोबत, राधासोबत.
हां, ताई माझ्यापेक्षा मोठी आहे बरं का, कारण
पण मला सर्व भावजांना तुम्ही आम्ही म्हणा सही पडले, त्यांचं पण तोंडात तुम्ही आम्हीच येते, तो मनाच येतच नाही.
हो का, ननद भाऊजी आता दोघीजणी मस्तपैकी जे आहे ते राहणार आता, कारण हे नातंच वेगळं आहे.
हो ना, मला पण तुम्ही आम्ही बोलले. तुम्ही लहान आहे ना, तुम्ही आम्ही नाही म्हणायचं.
हां,
नाही हो, तुम्ही म्हणत जाईन तिले. हा.
असं आहे. ताई घरी आल्यावर चहा करून द्यायला लागते, हां सर्व करून द्यायला लागते, मग नाही तर बस.
हो, मग द्यावंच लागतं ना. एकच नंद आहे मला.
तर खरंच सांगायला राधिकानं पण एक ताई आहे, म्हणजे आम्हा 8 भावात नाही एकच ताई आहे.
9 भाव.
वहिनी पाहिल्यात काल किती पाहिल्या आपण? 6 वहिनी, म्हणजे एक लायना भाऊ आणि 6, 7 आणि 8, 8 भावात नाही एक बहीण.
हा, मग लाडाचेच असणार ना बाई.
हो, आणि ती आता खूप दिवसानंतर आली,
खूप लाड आहे.
हो.
लाडाचीच आहे. कारण बऱ्याच वेळा विचारलेलं आहे तुम्हाला बहिणी किती आहे काय आहे, कमेंटमध्ये बऱ्याच जणांना. ताई आलेलं इकडं.
तर थोडंसं लेट झालं आहे, रंगपंचमी राहिलेली आहे.
कधी आलं ताई तुम्ही? किती वाजता?
मी 40 4:45 वाजता.
4:45.
5 वाजता.
वेळ झाला खूप.
हो, खूप वेळ झाला.
गाडीवर आला होता?
हो, गाडीवर आहे.
किती ऊन होती आज.
म्हणजे काहीतरी कार्यक्रम होत आहे ना?
हो, वास्तुशांती होती. वास्तुशांतीला गेली होती आणि पुन्हा मला राधासोबत भाजोयासोबत रंगपंचमी खेळायची होती.
सर्वात महत्वाचं ताईला राधिकासोबत रंगपंचमी खेळायची होती, त्यासाठी आज ताई आलेली आहे मस्त.
माझी पण पहिली रंगपंचमी आहे. हो.
आता आम्ही खूप मजा करू रंगपंचमीची.
हो.
काल तर काल एवढं झालं, किती किती रंग लावला सर्व वहिनीला जे आहे ते कलर लावला होता आणि हिला पण असा कलर लागला की हिचा पुरा जे आहे इन्फेक्शन झालेलं होतं, पूर्ण लालसर चट्टे चट्टे पडले होते.
हो, मग निघतच नव्हता कलर. लाल झालं पुरं. आज आता सुकच केलं तर
थोडंसं ते बर्फ वगैरे लावला, आणखी काय हां थोडंसं ते चांगली ते क्रीम होती एक,
कमी झालं थोडं. क्रीम वगैरे लावली.
थोडंसं जे कमी वगैरे झालेलं आहे, चांगले लाल लाल पूर्ण चट्टे पडले होते.
हो. हम्म.
सूट नसून झाला ताईले कलर.
हम्म.
आता मी पण ओलं ओलं कलर लावते मग बंद होते.
बरं ना, आता डबल, आता डबल डबल इन्फेक्शन,
आता परत कसं करायचं मग त्याले परत मला लावून देऊ.
परत इन्फेक्शन होईल. आहे कलर आपल्या लावायचा असलं तर. पार्थू नमस्कार कर एक वेळेस, कर बाळा नमस्कार. अरे वा वा वा, नमस्कार पार्थू, खूप छान बोलते. तुझं नाव काय? पार्थ. आणि मस्त थोडंसं जे आहे प्लॅन वगैरे चालू आहे, कलर वगैरे लावण्याचा, तर तयार झालेले. अरे वा,
सांगू नका, चुपच जा, म्हणू नको का.
नाही सांगत.
ते राधा कुठे, ते राधा कुठे, राधा सांगू नका मी आली म्हणा.
आणि मस्त प्लॅन होणार आहे दोघी जणीचा. आता राधिका तिकडे बसलेले आहे, तिला लावासाठी तयार चालू आहे सोनाताईची.
राधा सांगू नका मोठे मी आली म्हणा. राधा कुठे, राधा काय करू राहिली व राधा?
ते काहीतरी करू लागलं. काय करलं? हे भाजीपाला लावत.
माय फ्रीज गिज भाजीपाला लावू राहिल्या.
हो.
माय बाप फ्रीज स्वच्छ करून लागलं काय आता बाई?
मग तुम्ही लावला की इथं कलर मी लावते.
अरे कूलर फ्रीज, बापा
मी सोडणार आहे का तुम्हाला?
बापा बापा बापा, बस बस, लय झालं ना, एवढं लावत असते का ते?
अरे बस झालं ताई, बस.
बस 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 बस, वा रे वा, रंगपंचमी.
ताई
ए इकडे बेकार रे बा, दोघी जणांचं काय चालू आहे काय नाही.
बस बस ना ताई, बस ना.
एवढा कलर चेहरा झाकून घ्या वाटत आहे तिला. दाखव एक मिनिट, दाखव दाखव.
मला पण खूप लावला पण मी कशी दिसत आहे?
बापा बाबा, अरे वा, काय हे कलर, वा रे वा. ननद भाजोय दोघी जणी, इकडे राधिका आहे आणि इकडे ताई आहे. ऍक्च्युली का बरं असं असते होळीचं, म्हणजे मन भरलंच ना होळीसाठी,
आता एकदा,
तरी पण एक भावजं राहील माझी आता दारात आहे, त्या भावजाला लावायचंय.
राहिलेलं म्हणजे होळीसाठी.
त्या
असं
आता एकदा,
भावजाला सांगू नका आता.
आहे का?
एकदा.
संपला दुसरा नंबर. अरे बाप, बापा हो बाबा, हॅपी होली बापा बापा. अरे बस एवढा कलर असते का?
हो, बस झालं, बस झालं.
ए अरे बकेट घेऊन आले का वहिनी लावायला? ज्यांना बकेट आली त्याच्याच अंगावर.
ती ज्योतिबाईची दाय होती म्हणून सांगा.
वहिनीनं बकेट आणली त्याच्या अंगावर टाकासाठी, पण त्यानंच टाकले वहिनीच्या अंगावर.
त्या बाईची दाय होती तिकडून.
अरे बाप कलर,
ये वहिनी सोडता आता.
बापा बापा कलर आहे इकडे बघू दे. थांब ना एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
नाही.
एक मिनिट.
नाही.
अरे झालं ना. बापा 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 काय रे बाय, बापा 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 कलर आहे काय रे बाय. एवढा खेळलेले आहे. म्हणजे एक रॅली होती ते होडीला जी होती ते गावकडे होती पिंजरला. पण आल्यावर तिचं पण चालू होतं खेळ, ते काय म्हणतात कलरचं जे आहे ना, आहे ना, होळी खेळायची रॅली होती, कारण होळीला ते इथं नव्हती, पिंजरला होती. तर चालू आहे खेळासाठी, तिने पण खेळ लागले. आणि इकडे सर्वात महत्वाचं आहे बघा चेहरे आणखीन चालू आहे दोन, फेस वॉश लावणं, क्रीम लावणं, दोघी जणी ननद भाऊज जे आहे ते आल्याबरोबर तेच चालू झालं कलर खेळायचं.
मग काल तर खराब झालं, आज पण निघून
थोडंसं काय बसला नाही, चहा पिला नाही तर बस चालू द्यायचं दोघीचं कलर खेळणं. आणि चेहरे असे केले बापा बापा बापा. एक मिनिट, एक मिनिट, बघू दे, बघू दे इकडं. अरे बाप रे बाप, कलर डेंजर काम झालेलं आहे.
ताईचा निघाला तरी निघाला ताईचा, मा निघूनच नाही राहिला.
दोघी जणांचा कलर निघत नाही आहे. पण असं असते का थोडंसं तरी कमी खेळायचं नाही ना मग.
उलसाक लावायचा एवढा नसते लावतो.
आणि आईच्या इकडे चालू आहे काय म्हणतात आठवडी बाजार असते आमचा रविवारचा, त्यांनीच चालू आहे इकडं
हा हा.
हे इथंच आहे, तिथं होती ना ठेवेल.
जे काय असते ते. तर असं आहे आजचा व्हिडिओमध्ये, हेच सांगायचं ताई आलेले आहे त्यावरून. आणखी आता पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे आपल्या बरंचसं काहीतरी नवीन.
कलर लावायला आली ते,
हो ना, सोनताई स्पेशल आलेली आहे गावावरून कलर लावण्यासाठी.
कलर लावायला. रंगपंचमी खेळायला गेले मी.
चला इकडं, तर चला भेटायचं आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या.
हो, पुढच्या व्हिडिओ.
तर हा व्हिडिओ तर संपत आलेला आपला.
Bye bye.
आईनं बाय केला, बाय कर इकडेच.
Bye bye.
तू कर का?
बाय.
अरे बाप रे बाप.